मुंबईत येत्या बारा तारखेला Shivadi Nhava Sheva सागरी सेतू हा जनतेकरता खुला होणार आहे. या सीलिंकवरून जाण्याकरता कारला पाचशे रुपये टोल मोजावा लागेल, हे आता जवळपास निश्चित झालंय. उद्याच्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये या टोल दराला मंजुरी मिळणार आहे. राजू सोनवणे याबद्दलचा अधिक तपशील देतील. राजू.
अश्विन, आता आपण मुंबईला जोडणारा Shivadi Nhava Sheva अतिशय महत्वाचा सागरी सेतू असणार आहे आणि हा सागरी सेतूचं उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते बारा जानेवारीला होणार आहे आणि त्यासाठी आपण पाहतोय सगळी धावपळ सुरू झालेली आहे.
हो, बर,
त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा निर्णय उद्याच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये होणार आहे. जो काही सागरी सेतूवरील टोल असणार आहे हा पाचशे रुपयांचा निश्चित करण्यात आलेला आहे आणि त्यालाच उद्याच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये मान्यता मिळणार आहे. त्यामुळे जर Shivadi न्हावा शेवावरून प्रवास करायचा असेल तर पाचशे रुपयांचा टोल हा लादला जाणार आहे. त्यामुळे साहजिकच आहे का हा देशातील सर्वात मोठा सागरी सेतू आहे आणि त्याचं उद्घाटन जे आहे ते पंतप्रधानांच्या हस्ते होतंय. तो मुंबईला जोडणारा अतिशय महत्त्वाचा असणार आहे. मात्र पाचशे रुपयांचा जो काही टोल ठेवलेला आहे तो सर्वसामान्यांना परवडणारा आहे का, किंवा त्याच्या अगदी आपण पाहतोय की उलवे असेल किंवा इतर परिसरामध्ये टोल माफी मिळावा यासाठी अनेकदा मागणी झालेली होती, त्यामुळे त्यात काही नमूद करण्यात आलेलं आहे का, ह्या सगळ्या गोष्टी घेऊन उद्याच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये यावरती निर्णय होणार आहे.
हो, नक्कीच,
पाचशे रुपये.
खरंय, नक्कीच राजू. त्यामुळे आता पाचशे रुपये ही रक्कम या संदर्भात येणाऱ्या काळामध्ये काही चर्चा होणार का, त्या संदर्भात काही मतमतांतर येणार का, पाहणं महत्त्वाचं असेल. राजू, धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.